ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 6 डिसेंबर 2024 शुक्रवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष पंचमी, श्रवण नक्षत्र, ध्रुव योग आणि बालवकर्ण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, तटलेली व अडलेली सर्व कामे आज मार्गी लागतील. एक आपल्या कामातील चांगला प्रवास किंवा एक टप्पा सुद्धा आज पूर्ण होईल. वृषभ राशी, प्रगतीचे मार्ग आज आपले सर्व खुले होतील. आलेल्या सर्व अडचणींवर आपल्याला आज मात सुद्धा करता येईल. मिथुन राशी, कुटुंबात किंवा आज परिवारामध्ये आपल्यावर स्तुती सुमने उधळले जातील, शाबासकी मिळेल, नावलौकिक होईल किंवा वरिष्ठांकडून लाड सुद्धा पुरवले जातील. कर्क राशी, अचानक लांबचे प्रवास करावे लागतील, प्रवास घडतील, प्रवासामध्ये आपल्याला दगदग, शारीरिक कटकट सुद्धा जाणवेल. सिंह राशी, कुलदेवतेची आज उपासना आपल्याला फलदायी ठरणार आहे. एखाद्या कामात जर आपल्याला यश मिळत नाहीये किंवा एखाद्या कार्यामध्ये हटकून यश मिळावे असे जर आपल्याला वाटत असेल तर आज आपल्या कुलदेवतेची उपासना करा, उपासना वाढवा. कन्या राशी, आर्थिक उलाढाली आज आपल्याला आपल्या मनाप्रमाणे करता येतील, मनाप्रमाणे होतील. प्रलंबित कामे सुद्धा आपल्याला आज आपल्या मनाप्रमाणे पूर्ण करून घेता येतील. तूळ राशी, नवीन ओळखी होतील. काही प्रश्नांची उत्तरे जी मिळत नव्हती ती उत्तरे सुद्धा आज आपल्याला मिळतील. काही प्रश्न मिटतील, मार्ग मोकळा होईल. वृश्चिक राशी, आर्थिक गुंतवणूक आज आपल्याला आपल्या मनाप्रमाणे करता येणार आहे आणि केलेल्या गुंतवणुकीतून आपल्याला मनाप्रमाणे लाभ सुद्धा घेता येणार आहे. धनुराशी, अतिघाई संकटात नेई अशी म्हण आपल्याला आज लागू पडणार आहे. त्यामुळे कुठलीही कामे करत असताना घाई गडबड करू नका किंवा अति घाई घाई करून कामे करायला जाऊ नका, नुकसान होऊ शकते. मकर राशी, गहाळ झालेली किंवा हरवलेली एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्तीचा आज शोध पूर्ण होऊ शकतो. जी व्यक्ती आपल्या आयुष्यापासून निघून गेली होती ती पुन्हा आपल्याला कदाचित आज मिळू शकते किंवा एखादी हरवलेली वस्तू सुद्धा आज आपल्याला सापडू शकते.
कुंभ राशी, नोकरीत आपले आज अधिकार वाढतील. नोकरीच्या ठिकाणी कदाचित आपल्याला आज अधिकार सुद्धा प्राप्त होईल. जबाबदारी वाढणार आहे. मानसिक स्थिती तशी ठेवा. मीन राशी, आज अति कष्ट व अति मेहनतीशिवाय आपल्याला आज पर्याय नाही. कुठल्याही शॉर्टकट पद्धतीने आपण जर काम करू पाहत असाल तर ते काम पूर्ण होणार नाही. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.